सोहानी, कळलं का? आपण काय बघितलं? Sez बघितलं, सेजचा कायदा वगैरे बघितला, सेजचे उद्दिष्ट बघितले. उद्दिष्ट बघितली नाहीयेत एवढी प्रॉपर बघितली. आता सेजचे उद्दिष्ट बघायचे. सेजचा कायद्याबद्दल बघितलं, सेजच्या धोरणाबद्दल बघितलं, सेजच्या नियमाबद्दल बघितलं. दोन हजार साली Sez धोरण आलं, दोन हजार पाच साली त्याचा कायदा झाला आणि नियम आले दोन हजार सहा ला. Sez special economic zone. मग स्पेशल इकॉनॉमिक झोन का आलं होतं, म्हणजे त्याचे उद्दिष्ट काय? उद्दिष्ट बघूयात आता. बघा त्याचे उद्दिष्ट काय आहेत सेजची. आकडा एक, वाढीव आर्थिक कार्य करायचं. वाढीव आर्थिक कार्य, आर्थिक कार्य ते म्हणता ना लयच वाढीव आहे. वाढीव आहे याचा अर्थ काय? मोकार धिंगाणा जास्त करतोय काहीतरी ते, बरोबर का नाही? मोकार करतोय जास्त असं असेल का त्याचा अर्थ? नाही. ह्याचा अर्थ वाढीव म्हणजे काय? जास्त प्रमाणात आर्थिक कार्य करायचं. आर्थिक म्हणजे काय? पैशाच्या बाबतीत जास्तीत जास्त गोष्टी करायच्या, म्हणजे एफडीआय आली पाहिजे, त्याच्यामुळे परकीय चलन आलं पाहिजे, म्हणजेच काय? वाढीव आर्थिक कार्य करायचे. उद्देश कळाला का? नंतर निर्यातीस प्रोत्साहन द्यायचं. काय करायचं? निर्यातीस प्रोत्साहन द्यायचं. प्रोत्साहन द्यायचं, दोन गोष्टींना प्रोत्साहन द्यायचं. आकडा एक निर्यातीस, आकडा दोन गुंतवणुकीस. कुणा कुणाला प्रोत्साहन देणार तुम्ही? कुणा कुणास प्रोत्साहन देणार? हा, तुम्ही प्रोत्साहन कोणा कोणाला द्यायचं? निर्यातीस द्यायचं प्रोत्साहन आणि गुंतवणुकीस प्रोत्साहन द्यायचं. मग सर गुंतवणूक कुठली? देशी पण असेल, परकीय पण असेल. गुंतवणूक कुठली? देशी पण असणार, परकीय पण असणार. लक्षात येते का? आणि हे काय असणार? गुंतवणूक देशी आणि परकीय. प्रोत्साहन कशाला देणार तुम्ही? निर्यातीस. कशाला देणार? निर्यातीस. पण निर्यात कशाची? वस्तू व सेवांची. निर्यात कशाची? वस्तू व सेवांची. हा उद्देश कशाचा आहे? सेजचा. सेजचा आकडा एक उद्देश काय सांगितला त्यांनी? आर्थिक वर आर्थिक कार्य करायचं, पण कसलं? वाढीव. परत आकडा दोन ला प्रोत्साहन द्यायचं. आकडा आकडा दोन ला प्रोत्साहन द्यायचं. कशाला प्रोत्साहन देणार तुम्ही? गुंतवणुकीस पण देणार आणि निर्यातीस पण देणार. गुंतवणूक कुठल्या कुठल्या प्रकारची असेल? देशी पण असेल, परकीय पण असेल. आणि गुंतवणूक झाल्यानंतर काय? निर्यात. निर्यात कशाची करणार तुम्ही? वस्तू व सेवांची. हे त्याचे काय उद्देश आहेत. हे त्याचे काय उद्देश आहेत. पुढचा उद्देश काय? रोजगार निर्मिती झाली पाहिजे, रोजगारांमध्ये वाढ झाली पाहिजे, हा त्याचा उद्देश आहे. समजलं? परत पायाभूत सुविधांचा विकास झाला पाहिजे. विकास कशाचा? पायाभूत सुविधांचा. कशाचा विकास? कळते का? काय अडचण? आणि नंतर काय? परकीय चलन चलन मिळणं गरजेचं आहे. परकीय चलन म्हणजे डॉलर. त्यानं आपलं काय होणार? भारताची तिजोरी भरत जाणार आणि भारतावरचं कर्ज हळूहळू कमी होत जाणार. लक्षात आलं का? म्हणून काय काय उद्देश बघा, रोजगार निर्मिती, पायाभूत सुविधांचा विकास आणि परकीय चलन मिळवणे, हा सेजचा काय आहे? उद्देश आहे. सोबतच काय बोललोय ते? निर्यातीस प्रोत्साहन आणि गुंतवणुकीस प्रोत्साहन आणि वाढीव आर्थिक कार्य करायचे. ही सेजची काय आहे? उद्दिष्ट आहेत. आकडा एकचं उद्दिष्ट सांगा, प्रत्येकाने एक एक सांगायचं. किशोर सांग.
प्रीती दोन ना सांग.
रोजगार सेवा
हा, पूजा तीन सांग.
रोजगार निर्मिती करायची.
चारला श्रावणी सांग.
पायाभूत सुविधांचा विकास.
रोया पाच सांग, पाच. प्रगती सहा सांग.
वाढीव आर्थिक कार्य.
वाढीव आर्थिक कार्य. परत रिपीट चालू झालं का? हम्म, गुड. सगळ्यांचं पाठ झालं का? काय अडचण? हे काय आहे? सेजची उद्दिष्ट आहे. पुढं काय? सेज क्षेत्रे. आता सेज, सेज आहे का नाही? सेज, सेज हे तर सेज मध्ये काय काय आहे ना? सेज मध्ये, सेज मध्ये सेजची क्षेत्र क्षेत्र येतातच, प्लस आर्थिक क्षेत्र पण येतात. काय काय येतं सेज मध्ये? सेज मध्ये काय येतं? हा, सेज, सेज कसं बनलंय? सेजचे क्षेत्र प्लस आर्थिक क्षेत्र. सेज कसं कसं बनलंय? सेजचे क्षेत्र अधिक आर्थिक क्षेत्र. आर्थिक क्षेत्रामध्ये काय काय येतं? एपीझेड काय बघितलंय? मुक्त क्षेत्र आहे, जिथं मुक्त क्षेत्रांमध्ये जास्तीत जास्त आपण निर्यात कशी करल, जास्तीत जास्त काम कसं करल इथं मुक्त क्षेत्रांमध्ये. प्लस मुक्त व्यापार क्षेत्र, व्यापार क्षेत्रे, व्यापार ट्रेड, ट्रेड पण जो की कसा आहे? मुक्त आहे. प्लस औद्योगिक वसाहती म्हणजेच एमआयडीसी. औद्योगिक वसाहती म्हणजेच काय? एमआयडीसी. ह्या गोष्टी कशामध्ये येतात? आर्थिक क्षेत्रामध्ये येतात. प्लस शहरी उपक्रम क्षेत्र, मुक्त बंदरे आणि बंदपत्रित व्यापार पार्क, हे सगळ्या गोष्टी कशामध्ये येतात? आर्थिक क्षेत्रामध्ये येतात. डायरेक्ट पाठ करून टाका ते. लक्षात आलं का? कुणाला काय अडचण? हा, गुड.